हात खाली द्या हो, खांद्याला काय झालंय? प्रेस करा proper. Good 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 good. पाय उचला समोर, आर्म ऍक्शन. ए बैला चल लवकर, स्पीड. चला शॉर्ट आणि स्टार्ट, लवकर, रिलॅक्स. चल लवकर, वरती पाय उचल, आर्म ऍक्शन आहेत, मुठी बंद. चल पाय उचल वरती, अजून उचल उचल उचल, पाय उचल उचल समोर, रिलॅक्स, ग्राउंड बॅक आणि स्टार्ट. लवकर मुली, पटकन स्पीड, चल लवकर, स्पीड स्पीड रे मुलं, स्पीड लवकर पटकन. अरे स्पीड स्पीड कर, स्पीड कर, speed, relax down. Good good.